शहाजी राजे आपल्या दहा वर्षाच्या शिवबा राजाला सांगतायत, शिवबा, उद्याचा भारत राष्ट्र तुम्हाला घडवायचा आहे, स्वराज्य घडवायचं आहे. या म्लेंछांकृत यमनांकृत झालेल्या भूमीला, आपली भारत भूमी ती तुम्हाला सोडवायची आहे. दहा वर्षाच्या पुत्राकडून त्या किती मोठ्या अपेक्षा! अवघ्या दहा वर्षाच्या पुत्राकडून माझ्या शहाजी राजांच्या किती मोठ्या अपेक्षा! शिवबा, करायचं आहे तुम्हाला, तुम्ही ते करणारच. या बादशाहीला मुजरे करणारी तुमची जात नाहीच. तुम्ही जातीवंत मराठी, तुम्ही देवगिरीच्या यादव तख्ताचे औरस नवरस वारसदार. तुम्हाला करावयाचा आहे थाट स्वराज्याचा, तुम्हाला बांधावायचा आहे घाट स्वराज्याचा. शिवबा राजे, बांधाल का घाट आमच्यासाठी स्वराज्याचा? कराल का थाट आमच्यासाठी स्वराज्याचा? आणि हा अकरा वर्षाचा शिवबा राजा सांगता चला नक्कीच आबासाहेब. आणि त्या जाणत्या संस्कृत पंडित असणाऱ्या शहाजी राजांनी त्या दहा अकरा वर्षाच्या शिवबा राजाच्या हातावर राजमुद्रा ठेवली. त्या राजमुद्रेची बिरुदावली अशी होती, प्रतिपच्छंद्र लेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदितः शाह श्रो शिवशैषा मुद्रा भद्राय राजे. होय शिवबा राजे, ऐकलं ते खरं. प्रतिपदेच्या चंद्राच्या कले कलेप्रमाणे तुमचं राज्य वाढत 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 जाणार आहे आणि एक दिवस ते विश्वाला वंदनीय ठरणार आहे शिवबा राजे.